नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 26 August 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे. आज दोन शेड पॅक आहे. पहिल्या शेडमध्ये पिकअप दररोजच्या प्रमाणेच, दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टर आणि उर्वरित ज्या लाईन आहे पिकअपची जवळपास इथं 20 ते 25 गाड्या आज थोडीशी कालच्यापेक्षा कमी मित्रांनो, पण आवक बऱ्यापैकी आहेच. ग्राउंडवरती 6 लाईन या ट्रॅक्टरच्या आहे, जेणेकरून जर जवळपास धरली तर 800 ते 850 900मध्ये आजची पण आवक आहे. जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला क्वालिटीनुसार आणि गोल्टा खाद मीडियम क्वालिटी सगळे बाजारभाव या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे मित्रांनो. नंतर ट्रॅक्टरचा आपला व्हिडिओ 10:30 वाजता येणार आहे. उद्या गणपतीची सुट्टी का काय ते आपण बघूया, लाईव्हमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, कारण प्रत्येक मालाच्या क्वालिटीनुसार तुम्हाला भाव बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव.
सर्व मार्केट घाटकांनी ऐकून घ्या. उद्या गणेश चतुर्थी असल्या कारणानं पिंपळगाव बसवंत या रोडवरील फक्त कांदा लिलाव बंद राहील. याची सर्व मार्केट घाटकांनी नोंद घ्यावी.
उद्या गणपती बाप्पाचं आगमन असल्यामुळे मार्केट बंद आहे. पिकअपचे लाईव्ह लिलाव बघून घेऊ आपण, जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे कांद्याचा. साईज बघू शकता, कलर बघू शकता कांद्याचा. किती गेले भाऊ?
1231.
1231. ठीक आहे, 1231 रुपये, 1231 रुपये. कलर क्वालिटी चांगली. कुठले काका? वावी. बर, निरगुडे साहेब, काय किती झाला?
1180.
1180 रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी 1180. कुठले दादा? लोखंडेवाडी. ठीक आहे, 1180 रुपये. माऊली काय भाव गेले हो? 1126 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी 1126, 11.25 रुपये, 11.25. किती गेला माऊली? 15. ठीक आहे, 1590 रुपये. एका दाखवा दाखवा पाहू दाखवा. 1590, 1600ला 10 रुपये कमी. गोळा माल आहे मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये. कांदा क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली. 1590 रुपये झाला. कुठले दादा कांदे?
गाजरवाडी.
हा, गाजरवाडी.
गाजरवाडी.
ठीक आहे, गाजरवाडीचे कांदे 1590 रुपये, सुपर क्वालिटी. 1151, 1150 रुपये. कुठले दादा कांदे? पालखेड मिरची बंधारा. बर, 11.5. हा? 1500 पूर्ण. ठीक आहे, 1500 रुपये गेला. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. साईज कलर चांगली. पचकेश्वरचे आहे का? बियाणं कोणतं आपले? प्रसाद. बर, काय गेली दादा गोल्टी? 814 रुपये. गोल्टी डाऊन झाली, 814. कुठली गोल्टी?
नांदूर मधमेश्वर.
बर, नांदूर मधमेश्वरची 814 रुपये गोल्टी.
1200. कुठला आहे कांदा? नांदूर मधमेश्वरचा कांदा आहे मित्रांनो, 1200 रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय परिस्थिती वाटते दादा कांद्याची आजची?
अवघड आहे शेतकऱ्यांचं.
अवघड परिस्थिती.
हाय लेवलचे भाव टाकी.
कुठले दादा?
नांदूर मधले.
बर, काय परिस्थिती वाटते आज मार्केटची? काय
परिस्थिती अवघड असेल, डाऊन झाली आता.
ठीक आहे, याच्या आधी आणले होते कांदे?
हो, मग दररोज चालूच आहे ना.
बर.
कमी कमी होत चाललंय मार्केट.
कांदा परिस्थिती कसं काय चाळीमध्ये?
काय अवघड आहे, खराब व्हायला लागले.
ओके. ठीक आहे, चालेल चालेल. 1348, 1360 रुपये. ठीक आहे, 1360 रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठले दादा कांदे कुठले? बर, काय बघले रिजेक्शन? गोल्टी कांदे आपले?
कांदे इकडे.
कोणते? एक ॲव्हरेज क्वालिटी कोणते कांदे मित्रांनो? कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. 1125 रुपये, 11.25 रुपये.
हा ना.
आजची काय परिस्थिती वाटते का?
आज लयच मारलं.
आज लयच कमी झालं.
200 300 रुपयाने कमी झालं.
मार्केट कमी झालं.
हा.
काय आता कांदा ठेवावं का विकावं शेतकऱ्यांनी? काय करावं नेमकं?
काही ठेवता येत नाही ना.
काय करावं तेच परिस्थिती काय खराब तर होऊ राहिले कांदे, पण मार्केट काय परिस्थिती नाही तशी.
खराब होऊ राहिलं, हा, काय करावं तेच करा. आणि 1400 रुपयाचे कांदे होते माहिती.
बरोबर आहे. आज 1100, 11.25.
हा ना, हा ना.
काय गेली गोल्टी? 800. ठीक आहे. गोल्टी मित्रांनो डाऊन आहे, 800 रुपये गेली. 1000 ते 1200 रुपये गोल्टी जायची, 800 रुपये. माऊली, किती गेला आपला?
1280.
1280. कुठला आहे कांदा? देवरगावचा कांदा आहे मित्रांनो, 1280 रुपये गेला. 1280, 1300ला 20 रुपये कमी. कुठले दादा?
देवरगाव.
बर, किती गेले हो दादा? 1100 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी, 1100 रुपये गेला, फक्त 1100. कुठले दादा? कोकणगावचे कांदे. बर दादा, किती गेला हा? 1380, 1380 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1380 रुपीज, मीडियम साईज मध्ये. कुठले भाऊ? पचकेश्वरचे. बर, किती गेला दादा? 1325, 1325 रुपये. क्वालिटी 13.25 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये. कुठले दादा कांदे? सुक्याण्याचे कांदे. ठीक. काय भाव गेला दादा? किती?
15.25.
15.25, 1525 रुपये. कुठले भाऊ कांदे?
गाजरवाडी.
गाजरवाडी. बियाणं कोणतं आहे आपलं?
बियाणं आमचे रेड फोर्ट.
रेड रेड फोरचं आहे. काय वाटतं परिस्थिती काय कांद्यांची आजची? काय कसं काय?
परिस्थिती डाऊनच मार्केट थोडं.
याच्या आधी आणले होते का विकायला कधी कांदे?
हा, माग आणले 15 दिवसापूर्वी 1600 1650 किलो.
बरं, आज 1500 गेले, 1525. ठीक आहे. आणि कांदा टिकतोय का आता? टिकल का? बर. माऊली, किती गेले? 1400. कुठला आहे कांदा? खेरवाडीचा कांदा आहे, 1400 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. बियाणं कोणतं आहे काका आपलं? रेड फोरचं बियाणं. हे काय गेले हो दादा? 1300. 1311, 1311 रुपये गेला. कांदा क्वालिटी चांगली आहे मित्रांनो याची पण, डबल पत्तीमध्ये आहे. 1311. कुठले दादा? बर.
माऊली?
1200.
1200 रुपये मीडियम साईजमध्ये मित्रांनो, 1200 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये मोठा आहे हा 1700, हा 1200. कुठले काका?
रुईचे रुई.
रुईचे. परवडतोय कांदा या भावात?
नाही परवडत ना.
काय परिस्थिती वाटते?
2200 रुपये भाव पाहिजे, 1200 कुठं परवडत राहिलं? खर्च सुद्धा नाही निघू राहिला.
म्हणजे आज ते 3 महिने झाले जवळपास कांदा साठवून.
नुकसान नाही झालं, खर्च बी. सरकारचं कुठलंच ध्यान नाही शेतकऱ्यावर, लक्षच नाही.
अवघड परिस्थिती हो कांद्याची.
अवघड परिस्थिती.
म्हणजे काढले तेव्हा सुद्धा 14 ते 15 रुपयेपर्यंत.
खूप तोटा आहे, खूप तोटा आहे. गोण्यांची खादीची किती भाव आणि शेतकऱ्याला कुठलाच हे नाही, सरकारचं कुठलंच लक्ष नाही.
खर्च जर काढला तर तसं पाहिलं गेलं तर आज काहीच नाही परवडणार.
काहीच नाही, नफाच नाही, तोटा आहे. मजुरी नाही आणि औषधाचा खर्च सुद्धा भेटत नाही एवढ्या.
कांद्याचे स्थितीत तो भाव होता, आता तो भाव आहे.
हा ना,
मग
सरकार झोपलं का काय काही समजत नाही असं.
काहीच नाही, काहीच अवघड परिस्थिती आहे ना हो.
हा, शेतकऱ्यांना जगायचं कसं काय असा प्रश्न आहे ना.
अहो म्हणजे पावसाने पण नुकसान एवढ्या झाल्या, त्याच्यानंतर आता पण सडगाण एवढी होऊ राहिली, तरी पण बाजारभावाचे कोणतेच म्हणजे असं 2000 पर्यंत गेलं बुवा सरासरी.
नुकसानी खूप झालं. हो, काहीच नाही. 2200 2000 आलं तर मग काहीतरी थोडंसं 2 रुपये निघा द्या.
बरोबर आहे,
शेतकऱ्यांनी जगायचं कसं असा प्रश्न पडलाय.
असा प्रश्न आहे. बरोबर. कुठले काका तुम्ही?
रुई रुई.
रुई धारणगाव. बरं ठीक. 1200 रुपये मित्रांनो, एवढा चांगला कांदा आहे हा, पण 1200 रुपये गेला फक्त. कुठले दादा?
चांदोरीचे.
चांदूर. याच्या आधी आणले होते कांदे?
मग 1400 रुपये झाले होते परवाच्या दिवशी.
1400 गेले होते आणि आज 1200 रुपये गेले.
आज 1200 200 मार्केट.
जागेवर 200 रुपये झटका बसला बघ. ठीक आहे, चालेल चला. काका किती गेले हो? काय भाव गेले?
आमचे 1200.
हा का? हा बरं, 1240 रुपये. कुठले दादा?
पिंपरी.
सय्यद पिंपरी. बरं, 1240 रुपये. मित्रांनो हा पण क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच कांदा आहे, थोडा कलर मिक्स. काय भाव गेले? 1200 पूर्ण. बरं, 1200 झालं फक्त. बरं, 1200 रुपये. हा पण ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज.
काय अरे झोपवलं ना सगळे.
सगळं लोपावलं आज. काय परिस्थिती आहे आजच्या मार्केट?
1085 गेले महेंद्र गोरपचे.
फक्त? बरं, 1085 रुपये गेले. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पिंपरीचे कांदे. याच्या आधी काय भाव जायचे?
1400-1500 रुपयाने गेले.
हाच कांदा जायचा. बरं, आज परत डाऊन आहे पूर्णपणे. गेले
1151 गेले आज.
1150 रुपये. कुठले दादा कांदे?
रवळस पिंपरी.
पिंपरीचे कांदे. काय परिस्थिती भाऊ, गणेश भाऊ, काय वाटत? लय कमी झालं मार्केट.
खूप कमी झाले आज, डायरेक्ट 200 कमी झाले.
ठीक आहे, परवडतंय का नाही या भावात?
काय परवडणार आहे त्यात?
अवघड परिस्थिती,
अवघड परिस्थिती, शेतकऱ्याचा खर्च निघणार नाही.
अवघड. काय गेले माऊली?
हे 1000.
हा, 1000 रुपये. कुठला आहे कांदा? रवळचा कांदा आहे, 1000 रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता कांदा. ठीक. का हो काका, गोल्टी किती गेली? 800 रुपये गेली मित्रांनो, गावठीमध्ये गोल्टी 800 रुपये फक्त. किती गेले काका हे? 1170. कुठले कांदे?
गेरवाडी.
बर, खेरवाडीचे कांदे 1170 रुपये. हा किती गेला काका?
1151 रुपये, 1150 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा 1150 रुपये. किती गेले दादा? 15. कुठला आहे कांदा? खेरवाडीचा कांदा आहे, 1500 रुपये झाला. कलर चांगला आहे, साईज चांगली आहे कांद्याला, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. खेरवाडी. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
Red four. बर.
1430 रुपये गेले.
1430 रुपये, 1430 रुपये, 1430. कांदा क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला, पिकअप मधला आहे.
कमी भाव गेले नाही आज.
आज कमी गेले, याच्या आधी काय भाव जायचे?
मग 1670 रुपये गेले होते 15 दिवसाच्या मागं.
कधी गेले होते? बर, आज फक्त 1400.
आज फक्त 1430 रुपये गेले.
ओके, चालेल.
थोडं घेण्याचा कांदा आहे.
बियाणं कोणतं वापरेल आपण?
बियाणं आपलं याचं आहे, प्रशांतचं आहे.
प्रशांत. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय चाळीमध्ये?
बरी आहे आता, अजून तरी चांगली निघाली.
बर, टिकतील का अजून 2-1 महिने टिकतील?
आता टिकायला पाहिजे, पण आता हे वातावरणाचं असं पाऊस चाललाय.
बाजारभाव वाढायला पाहिजे पहिली गोष्ट.
महत्वाचं ते बांगला चालू चालू म्हणते, पण बांगला चालू काय खरं नाही त्याच्यावर.
हा ना, बांगलाचं काय खरं नाही.
हा ना.
ठीक आहे, चालेल. काय भाव गेले दादा? 1101च गेला. कुठला कांदा आहे?
मापलगाव.
हा, तालुका साक्री.
मापलगाव. साखरे.
मित्रांनो, 1101 रुपये गेला. एवढे लांबून आले शेतकरी, 1101 रुपये गेला फक्त कांदा. काय परिस्थिती दादा तिकडे? कांदे टिकतील का? चांगले आहेत कांदे अजून?
चांगले कांदे आहेत ना अजून,
ठीक आहे, खराब नाही का जास्त?
खराब नाही.
ओके. किती गेला माऊली? काय भाव गेले?
हा 1381.
1381 रुपये.
हा
बरं, 1400ला 20 रुपये कमी राहिले. कुठले दादा कांदे?
देवपूर.
जोपूळचे?
नाही नाही, देवपूर.
देवपूर. बियाणं कोणतं आहे आपलं?
बियाणा आंबा.
आंबरचं बियाणं आहे का? कसं काय कांदा परिस्थिती कसं काय चाळी मग?
कांदा परिस्थिती आहे, 25% लागला सर.
खराब व्हायला लागली, बाजारभाव परिस्थिती अवघड आहे.
खराब व्हायला लागला, पण बाजार भाव हा कांदा 1700 रुपये, आज 400 रुपये फाईट बस.
हा ना, ठीक आहे. आधी 1700 1725 गेले.
हा 1700 1750 पर्यंत गेलेला आहे.
बरं ठीक आहे, आज फक्त 1480 रुपये गेला.
आज 1480, 1480 नाही, 1380.
ओके चालेल. 1380. बरं, 1381. ठीक आहे चालेल. माऊली किती गेले हो? 1180. 1180. कुठले कांदे?
नारायण टेंबी.
नारायण टेंबीचे कांदे. 1180 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज माल. ठीक. किती गेला दादा?
1100.
1101 रुपये. मित्रांनो कांदा क्वालिटी 1101 रुपये गेला फक्त. बर, अवघड परिस्थिती आहे आजची.
गंज भारी, पण काय करणार.
पुढं बघू मित्रांनो, काय भाव गेला दादा?
11.5 गेलं.
फक्त 11.5 रुपये. मित्रांनो चांगले चांगले माल आहे. 1151 रुपये, 11.5 रुपये. कुठले दादा कांदे?
नाशिक मला.
बर, काय वाटतं बाबा, परवडतो का या भावात कांदा?
नाही परवडत.
अवघड झालं या वर्षी, उलटा गेम झाला सगळं. ठीक आहे. किती कांदे अजून किती टक्के?
कांदे अजून आहे 5-6 पिकअप आहे.
5-6 पिकअप राहिले, पण भावाची काही अपेक्षाच राहिली नाही आता.
नाही नाही
वाढतील बुवा, कारण खराब व्हायला लागला असेल कांदा. किती टक्के खराब निघाला पिकअप माग?
नाही, खराब या पिकअप माग एक क्विंटल निघाला, खराबचं नाही टेन्शन, भाव नाही भाव.
भाव वाढायला पाहिजे, भाव वाढायला पाहिजे. ठीक आहे चालेल चला. काय गेला दादा गोल्टा?
मित्रांनो, गोल्टा आहे हा. गोल्टा जवळपास मागच्या आठवड्यात म्हणा 8-15 दिवसाच्या जेव्हा चालू होतं तेव्हा 13-14 रुपयेपर्यंत गोल्टा जायचं. आज 1000 रुपये गेला. कुठले दादा? बर, ठीक. काय भाव गेले माऊली?
1070.
1070 रुपये. कुठले कांदे?
सावरगाव.
सावरगाव, 1070. बर, हा सुपर गोळा माल आहे मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांदे. दादा, किती गेला? 1630 रुपये, 1630. कुठले कांदे? सावरगाव. बियाणं कोणतं आहे? येलोरा. बर, ठीक. किती गेला माऊली हा?
1260.
1260 रुपये, 1260 rupees, medium size. Quality बघू शकता, डबल पत्तीमध्ये 1260. कुठले दादा? बर. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे आज फक्त 1700 रुपयेपर्यंत पिकअपमध्ये आपल्याला हायस्ट बघायला मिळाले. मीडियम क्वालिटीचे कांदे मित्रांनो 11, 11.5, 12 रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. अशा प्रकारचे जे ॲव्हरेज माल आहे 11, 11.5, 12पर्यंत. बाकी 13-14 रुपये चांगल्या क्वालिटीचे माल जाऊ राहिले 1300, 1350 रुपये. सरासरी जर म्हटली तर 11 ते 13 रुपयेपर्यंत आहे. मित्रांनो, तुमच्याकडे कांदा बाजार काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी शेअर करा. धन्यवाद.